चे खासदार बजरंग बप्पा सोनवणे आज अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाच्या विविध समस्यांचा आढावा घेणार आहेत. जिल्ह्याचे खासदार हे अभ्यागत मंडळाचे अध्यक्ष आहेत. अभ्यागत मंडळावर शहरातील माननीय राजकीय मंडळी आहेत. मात्र सत्य परिस्थिती बाप्पा तुम्हीही खासदार झाल्यानंतर काही वेळा आढावा घेतला तो शासकीय विश्रामगृहावर किंवा मग मुंबईला, मात्र प्रत्यक्षात या रुग्णालयात येऊन प्रत्यक्षात काय समस्या आहेत तर त्या समस्या तुम्ही अद्याप पाहिल्या नाहीत. चांगली बाब आहे, आज तुम्ही येत आहात तर अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात एक ना अनेक समस्या आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अंबेजोगाईच्या रुग्णालयात जी बाह्यरुग्ण कक्ष आहे ओ पी डी, ती यासाठी करोडो रुपये खर्च करून ओ पी डीची इमारत उभी आहे. ती गेल्या अनेक वर्षापासून त्याचे काम सुरू आहे, मात्र अद्यापही ती रुग्णाच्या सेवेत दाखल नाही. त्यानंतर या ठिकाणी सी टी स्कॅन मशीन असो, सोनोग्राफीची मशीन असो, त्यानंतर मेडिसिन या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जो लिफ्टचा प्रश्न आहे, सर्वात महत्त्वाचे म्हणजे रुग्णाच्या सोबत येणाऱ्या नातेवाईकांना या परिसरामध्ये पिण्याचे पाणी व इतर सुविधा नाहीत. ह्या सर्व बाबीचा विचार करता तुम्ही खासदार म्हणून आत्तापर्यंत कुठल्याही कामासाठी निधी वितरित के वितरित केला नाही किंवा प्रत्यक्षात या रुग्णाच्या नातेवाईकांच्या या शहरातील प्रमुख राज विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्याकडून नेमकी या रुग्णालयात काय अडचण आहे ही ती जाणून घेण्याचा तुम्ही आज पावे तो प्रयत्न केला नाही. चांगली बाब आहे, आज तुम्ही अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयाच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहात, तर आल्यानंतर फक्त शासकीय आढावा न घेता प्रत्यक्षात जे ए बिल्डिंग आहे, बी बिल्डिंग आहे, त्यानंतर या ठिकाणी असणारी ओ पी डीची भव्य अशी इमारत आहे, ती आज पावे तो का सुरू झाली नाही या संदर्भातही प्रशासनाकडून तुम्ही आढावा घ्या. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जो आता आगामी काही काळामध्ये उन्हाळ्याचे दिवस येणार आहेत. रुग्णाच्या नातेवाईकांना या परिसरामध्ये एक मोठा जलकुंभ असणे आवश्यक आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. वार्डामध्ये पिण्याचे पाणी नाही. पाण्याचे जी टंचाई आहे तर ती टंचाई कायम आहे. त्याचं नियोजन व्यवस्थित नाही, यामुळे वार्डातही पाणी मिळत नाही. आजही अंबाजोगाईच्या रुग्णालयामध्ये दररोज जे खाजगी पाणी पुरवठा करणारे जार जारवाले आहेत ते गाड्याच्या गाड्यामध्ये जार भरून अनेक जाराचा जारच्या मार्फत पाणी पुरवठा करत आहेत. मग एवढा पाणी टंचाई असताना जी नगरपालिकेच्या मार्फत होणारा पाणी पुरवठा आहे तो का कमी पडतो, त्या संदर्भात कुठे नेमके पाणी मुरते या संदर्भातही आपण आढावा घ्यावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या परिसराचा परिसर अत्यंत अस्वच्छ होता, मात्र बी व्ही जी कंपनी आल्यानंतर या कंपनीने अत्यंत चांगली स्वच्छता केली. त्याच पद्धतीनं इतर सुखसुविधा मिळणे अत्यंत आवश्यक आहे. यावरही आपण जिल्ह्याचे खासदार म्हणून विचार व्हावा. आपल्या फंडातून या रुग्णालयाला निधी मिळावा हीच अपेक्षा आहे. मह सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे सी टी स्कॅनचा प्रश्न आहे, सी टी स्कॅन मशीन आलेले या संदर्भात बांधकामाच्या संदर्भात आपण आढावा घेणे अपेक्षित आहे. या सर्व बाबीवर आपण तो आढावा घ्याल अशी अंबाजोगाईकरांना अपेक्षा आहे.